आताची मोठी बातमी. प्रश्न न ऐकताच झापले, मुख्यमंत्री 24 तासांनी म्हटले, माझा गैरसमज झाला. भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मंगळवारी 9 डिसेंबर प्रश्नोत्तराच्या तासाला अवैध दारू विक्रीबाबतचा मुद्दा मांडला होता. अभिमन्यू पवार यांनी म्हटले होते की, लाडक्या बहिणीबाबत आपण सतत बोलतो, पण लाडक्या बहिणींचे दुःख काय असेल तर अवैध दारूवर आळा घातला पाहिजे. परंतु या संदर्भात अध्यक्षांनी निर्देश देऊनही काही कारवाई होत नसेल तर हा चिंतेचा विषय आहे, असं सांगत अभिमन्यू पवार यांनी थेट फडणवीसांकडे असलेल्या गृह विभागाकडे बोट दाखवले. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तडक उभे राहिले आणि त्यांनी अभिमन्यू पवारांना सुनावले. म्हटले की, लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, नाहीतर घरी बसावे लागेल. मात्र आज Devendra Fadnavis यांनी त्यांच्याकडून गैरसमज झाल्याचे म्हटले आहे. माध्यमांशी संवाद साधताना Devendra Fadnavis यांनी विचारण्यात आलेले की, तुम्ही मंगळवारी विधिमंडळाचे कामकाज सुरू असताना भाजपा आमदार अभिमन्यू पवार यांना झापले होते. या प्रश्नावरून Devendra Fadnavis म्हणाले की, झापले हा शब्द वापरणे चुकीचे ठरेल. खरं म्हणजे काल अभिमन्यू पवार यांच्यावर अन्याय झाला, कारण ते बोलले वेगळं आणि मी ऐकलं वेगळं. त्यांच्यापूर्वी कोणत्याही एका प्रकरणात लाडकी बहीण योजनेवर प्रश्न उपस्थित केला होता आणि म्हणून मी त्यावर बोलत होतो. परंतु अभिमन्यू पवार यांनी म्हटले होते की, लाडक्या बहिणींचे पोरं अवैध दारूंकडे जात आहेत आणि माझ्या ऐकण्यात वेगळं आलं होतं, त्यामुळे मी त्यावर आक्षेप घेतला आणि लाडक्या बहिणींवर बोलू नका असे त्यांना म्हटले. परंतु त्यांनी योग्य मुद्दा मांडला होता आणि माझा गैरसमज झाला होता, असे स्पष्टीकरण Devendra Fadnavis यांनी दिले. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.